ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं हनुमान जयंती उत्साहात साजरी. पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक कामात अग्रेसर असणाऱ्या शिवपुत्र संघटनेच्या वतीनं हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
विजयनगर शनी महादेव मंदिर येथे हनुमानाची आरती व सुंटवडा तसेच बाळ हनुमान पाळणा बांधून बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेवचा नादघोष करण्यात आला. तसेच प्रसाद वाटप करण्यात आला. यासाठी विशेष मार्गदर्शन वैशालीताई पाटील, अभिजित लिमये व समीर जोशी यांचे लाभले. तसेच ब्रह्मानंद मठ येथे महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी युवा वर्ग व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सखाराम आवटे, महादेव मगदुम, स्वप्नजित पाटील, महेश माने, आकाश माने, अक्षय सांगोलकर, संदीप पाटील, सुनील लुगडे, धर्मा लवटे, स्वप्नजित पाटील यांनी मार्गदर्शन केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.